खरं तर त्यांना सहा तारीख म्हणजे सहाव्या महिन्यातच दिल्लीला बोलावलं होतं, परंतु त्यांना त्याचं थोडंसं महत्त्व कमी असल्यामुळे ते म्हणे एवढा पैसा पासष्ट हजार रुपये त्याला खर्च. आता आमचं बोलणं झालं, पासष्ट हजार रुपये दिल्लीला जाऊन खर्च करायचा,
हॅलो.
पाच सहा हजार, तर ते पैसे बुवा आपण जर इथं आपल्या शाळेला दिले किंवा एखाद्या कुठंतरी संस्थेला दिले तर त्याच्यातून त्यांना थोडासा वेगळं पण वाटेल, म्हणून ते दिल्लीला गेले नाही.
आलो आलो, एक मिनटात आलो. नाही नाही, आलो लगेच.
आणि आता त्यांनी मुंबईला जाऊन त्यांनी ती पदवी बहाल केली. आणि एवढी मोठी पदवी मिळणं हे काय सामान्य काम नाही. आज झाडू हातात घ्यायचं आहे, आज आपण आपल्या घरी झाडू घेत नाही, आपण आपल्या बायकोला सांगतो, पोरांना सांगतो, ए अरे ते झाडून घे, अमकं कर, तमकं कर, ही स्वच्छता कर. परंतु त्यांनी गाव सोडून आपले समजा तालुक्यातले जिल्ह्यातले जेवढे गाव आहे एवढ्या गावांमध्ये जाऊन झाडू हातात घेऊन झाडलं, स्वच्छता केली आणि त्याचं प्रतीक म्हणून त्यांना आज ही एवढी मोठी पदवी बहाल झाली. डायरेक्ट डॉक्टर म्हणून त्यांना कॅबरेट डिजिटल युनिव्हर्सिटी मार्फत त्यांना ही जी पदवी बहाल झाली त्याबद्दल मी आपल्या डोंगरगावचे संपूर्ण ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, पतसंस्था असेल, सर्व दूध संस्था असेल, सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्याच गावातील गजूभाऊ यांचा आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि तसेच आपले जे माधव पोस्टमन साहेब होते त्यांचे साधारणपणे चार पाच महिन्यापासून आपल्या गावात जी उणीव होती, एकच लेडीज होती ती महिला, तर तिच्याच्यानं काही काम पूर्ण होत नव्हतं. मी दोनदा फोन केला त्यांच्या वरिष्ठांना का बाबा आमच्या गावात थोडीशी अडचण येते, तर त्यांनी ते ऐकून आपल्याला ज्या वाकचौरे मॅडम आल्यात त्यांचाही आपल्याला सत्कार जवळजवळ पाच सहा दिवसापासून येतात, परंतु आज योगायोगानं त्यांचाही आपण सत्कार केला. आणि त्यांना आपणही सांगितलं, मी पण सांगितलं की बुवा जो सुशिक्षित येईल त्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण बरेचसे माणसं आपल्या अशिक्षित आहे, आपल्याकडे येतील, त्यांची काय अडीअडचण असेल किंवा नवीन योजना असेल त्याच्यात तुम्ही त्यांना सहकार्य करा आणि चांगल्या पद्धतीनं काम करा. त्यांनी असोसिएट करून गेलेले आहे. मी या तीनही मान्यवरांचं आपल्या डोंगरगाव ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, तसेच सर्व संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि थांबतो.
धन्यवाद सरपंच. खरं तर अण्णांनी कधी सत्काराचा स्वीकारच केला नाही, या त्या पाठीमागचं कारण दिल्लीला न जाण्याचं, त्यामुळं मी या ठिकाणी विनंती करतो डॉक्टर हरिभाऊ उगले यांना की आपणही या ठिकाणी आपल्या सत्काररूपी मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता त्यांच्या मनोगतानंतर होईल. तरी मी सर्वांना विनंती करतो अण्णांचं मनोगत थोडंसं पाच मिनिटासाठी आपण ऐकावं.
काय होतं, <clears throat> आपण अं, मगाशी सरपंचांनी सांगितलं किंवा सुनीललाही सांगितलं, काम तुम्ही कोणतंही करा, राजकारणातलं करा, शेतीतलं करा, सामाजिक करा किंवा कोणतंही करा, पण ते काम अगदी जर तुम्ही मन लावून केलं, स्वतःहून मन लावून केलं तर त्याचं फळ तुम्हाला इतकं झटपट नाही मिळणार, ते लेट मिळेल. मग आता मी एकच उदाहरण सांगेल की मी मगाशी मी बोललो होतो की <clears throat> ही जी पदवी, हे जे इतकं मोठं मिळणार हे मलाच वाटत नव्हतं, स्वप्नातही नव्हतं. मध्यंतरी स्वच्छता दूत बरेचसे पुरस्कार मिळाले आणि मग मला काय वाटलं की त्याच्यापेक्षा थोडासा हा मोठा पुरस्कार, थोडासा मोठा सन्मान असेल. आणि मग बऱ्याचशा लोकांचा आता अजूनही बाय काही लोक विचारतात, हे इतकं मिळालं मग आता महिन्याला किती पैसे चालू होणार? <laughs> काय होतं, आपण प्रत्येक गोष्टीकडं फक्त पैसा म्हणून पाहतो, बरोबर, पण त्याचा तो मान सन्मान तो काही वेगळाच आहे, तो पैशात मोजता नाही येत.
बरं. येणार.
बऱ्याचशा लोकांनी म्हणजे माझ्याच नातेवाईकांनी विचारलं, आता आ- आम्हाला हे लाडकी बहिणीचे पैसे चालू झालेत, तुम्हाला ते याचे मिळती नाही, मग आता यातून तुम्हाला महिन्याला पैसे चालू होतील का किंवा काय शासन तुम्हाला काय देणार आहे? म्हणलं तसं काही नाही आहे, मलाही माहीत नव्हतं, पण हा जो सन्मान आहे हा काहीतरी वेगळा आहे. हे याची किंमत त्याच्या दोन हजार मिळणार आहे का महिन्याला पाच हजार मिळणार आहे त्यात होत नाही. आणि मग ते गांभीर्य मला न कळल्यामुळं मी ते दिल्लीला नाही गेलो.